हे आहे Thokhshahi news twenty four, जिथे आवाज दाबला जात नाही, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे.
अहिल्यानगर जिल्ह्यात नायलॉन व चायना मांजावर संपूर्ण बंदी; निर्मिती, विक्री, साठवणूक व वापरास सक्त मनाई. अहिल्यानगर जिल्ह्यातील राहता, अहिल्यानगर शहर, कोपरगाव, राहुरी, श्रीरामपूर, संगमनेर, अकोले, नेवासा, पाथर्डी, शेवगाव, कर्जत, जामखेड, पारनेर व श्रीगोंदा या तालुक्यांमध्ये नायलॉन व चायना मांजाच्या वापरावर संपूर्ण बंदी घालण्यात आल्याची माहिती जिल्हा प्रशासनाने दिली आहे. या आदेशानुसार नायलॉन व चायनीज मांजाची निर्मिती, विक्री, साठवणूक तसेच वापर करण्यास सक्त मनाई करण्यात आली आहे. जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे यांनी यासंदर्भात जनजागृतीसाठी एक व्हिडिओ तयार करून तो सोशल मीडियावर प्रसिद्ध केला आहे. तसेच औद्योगिक वापरासाठी असलेला नायलॉन अथवा चायना मांजा पतंग उडविण्यासाठी जवळ बाळगणे किंवा वापरणे यावरही बंदी असल्याचे आदेशात स्पष्ट नमूद करण्यात आले आहे. नायलॉन मांजामुळे पक्षी, नागरिक तसेच वाहन चालकांना गंभीर दुखापती होण्याच्या घटनांमध्ये वाढ होत असल्याने हा निर्णय घेण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर पतंग उडविणाऱ्या शौकीनांना आता साध्या कापसाच्या दोऱ्याचाच वापर करावा लागणार असल्याचे सध्या तरी स्पष्ट झाले आहे. Thokhshahi news चोवीससाठी शेख शफीक मणियार.